अभिवाचन. श्यामची आई. लेखक साने गुरुजी. रात्र सोळावी. तीर्थयात्रार्थ पलायन, भाग दोन. अभिवाचक स्वर Anil Somani. तीर्थयात्रार्थ पलायन, भाग दोन. माझे दप्तर मी शाळेच्या बाहेरच्या पडवीत ठेवले व मी शाळेतून बाहेर पडलो. मुलांनी मला पाहू नये म्हणून मी झपाट्याने जात होतो. मी गावाबाहेर आलो. गावची नदी ओलांडली व पुढे चाललो. तिठ्ठ्यावर आलो. जिथे तीन रस्ते फुटतात त्या जागेला तिठ्ठा म्हणतात. एका बाजूला दापोलीचा रस्ता होता, एका बाजूला खेडचा होता. मी खेडचा रस्ता धरला व चालू लागलो. पहाटे निघालेल्या गाड्या कितीतरी लांब गेल्या होत्या. त्या गाड्या दहा अकरा वर्षांचा मुलगा कशा गाठणार? मला माझे भानच नव्हते. परंतु ऊन लागू लागले. मी दमून गेलो. मला रडू येऊ लागले. घरी परत जाण्याची लाज वाटू लागली. परंतु घरी नाही जावायचे तर कोठे जावायचे? रानात कोठे राहणार आणि किती वेळ राहणार? मी माघारी वळलो. माझ्या गावाकडे पावले वळविली. डोळ्यातून पाणी गळत होते व सूर्याच्या प्रखर किरणांनी ते वाळून जात होते. जणू सूर्याचे किरण माझे अश्रू पुशीत होते. भर दुपार होण्याची वेळ. सूर्य डोक्यावर आला. मी घामाघूम झालो. सकाळपासून पोटात काही नव्हते. मी पालगड गावाजवळ आलो, परंतु गावात शिरण्याची लाज वाटू लागली. स्वाभिमान म्हणे, गावात जाऊ नको, परत घरी जाऊ नकोस. पोट म्हणे, घरी जा. घरी न जाण्यात कसला स्वाभिमान? आईबापांशी का स्वाभिमान दाखवायचा? प्रेम करणाऱ्यासमोर स्वाभिमान दाखविणे म्हणजे प्रेमाचाच अपमान आहे. गावात शिरण्याचे धैर्य मला झाले नाही. गावाबाहेर नदीकाठी झोळाईचे देऊळ होते. ही आमची ग्रामदेवता. बाळंतिणी बाळंतपणातून उठल्या की मूल घेऊन झोळाईला जातात. तिची खणा नारळांनी ओटी भरतात. माहेरवासिनी सासरहून आल्या तर झोळाईला जातात. मी त्या झोळाईच्या देवळात शिरलो. त्या देवीच्या पाठीमागे खूप अंधार आहे. अंधारात लपून बसलो. परंतु किती वेळ बसणार? पोटात कावळे ओरडत होते. शेवटी लाज लज्जा सोडली, स्वाभिमान दूर केला व देवळातून हळूच बाहेर पडलो. गावाच्या रस्त्याला लागलो. गावातील घरे दिसू लागली. मान खाली घालून चाललो होतो. पाय चटचट भाजत होते. आत हृदय जळत होते, वरून डोळे गळत होते. असा मी चाललो होतो. डोळे भरून येऊन पुढे काही दिसत नव्हते. इतक्यात माझे मनगट कोणीतरी धरले.
अरे आहेस तरी तू कुठे? तुला शोधायचे तरी किती? गळ्याला फास लावायचाच एखाद्या वेळी. असे शब्द माझ्या कानी पडले. ते माझे चुलते होते. गावात नाना ठिकाणी माझा शोध चालला होता. चुलते, वडील, घरची, शेजारची सारी मंडळी मला धुंडीत होती. शाळेतील मुलांनी पाटी दप्तर घरी आणून दिले तेव्हा कळले की मी हरवलो. आदल्या दिवशी हेडमास्तरांनी माझी मोडी पुस्ती वाईट आली होती म्हणून मला मारले होते. मी निघून गेलो, त्यामुळे आज मार बसेल कदाचित म्हणून गेलो असेन असे हेडमास्तरांना वाटलं. ते हेडमास्तर फार मारकुटे होते. निगडीच्या काठ्यांचा भाराच्या भारा ते शाळेत आणून ठेवीत व मुलांना गुरासारखे झोडपीत. छत्रीच्या लोखंडी काडीने सुद्धा मुलांच्या उपड्या हातावर, बोटांच्या पेऱ्यांवर ते मारीत. ते गांजा ओढीत असत आणि तर्र होऊन येत असत. त्यांची बदली व्हावी म्हणून देवाला आम्ही नवस करीत होतो. मी पळून गेलो म्हणून त्यांना वाईट वाटले. आपल्या मारण्यामुळे हा परिणाम झाला असे त्यांनी मनात घेतले. ते जरा घाबरले. या श्यामने विहिरीत जीवबीव तर दिला नाही ना, अशी त्यांना धास्ती वाटली. शाळा सुटल्यावर वडील जेव्हा चौकशी करू लागले तेव्हा वर्गातील मुलांनी आदल्या दिवशीच्या पुस्तीबद्दलच्या माराची हकीकत सांगितली. वडिलांना वाटलं की माराला भिवून श्याम पळाला. वडील पहाटे उठवून मला घरी खरडे घासायला व कित्ता गिरवायला लावीत. अक्षर सुधारण्याचे प्रयत्न मी करीत होतो. मास्तरांनी उगीच श्यामला इतके मारले. पोरगा कुठे गेला? आता काही कमी जास्त झाले तर, न व्हावे ते झाले तर, असे शेजारी म्हणू लागले. वडील हेस्तर हेडमास्तरांकडे गेले आणि त्यांना पुष्कळ टाकून बोलले. हेडमास्तर म्हणाले, आजपासून तुमच्या मुलाला चार बोटेही लावणार नाही, म्हणजे तर झाले ना. तुमची मुले चांगली व्हावी म्हणून लावतो हात. मला त्यात काय मिळवायचे आहे? तुमच्या मुलाला काठी म्हणून लावणार नाही हो बरे भाऊराव. परंतु वडील म्हणाले, पुन्हा लावणार नाही, परंतु तो आधी सापडू दे तर खरा. घरात जेवणे तशीच राहिली होती. आईच्या मनात मी वाईला जाण्यासाठी तर नाही ना पळून गेलो अशी शंका आली. परंतु तिने ती बोलून दाखविली नाही. तिला ते शक्य वाटले नाही. चुलत्यांनी माझी बकोटी धरून आणले. रस्त्यात मुलांची गर्दी. चोराला पाहावयास जसे लोक जमतात तसे मला पाहावयास मुलगे जमले. वाटेत वडीलही भेटले. हे जा रे आपापल्या घरी, तमाशा आहे का?
वडील मुलांना रागाने बोलले व मुले निघून गेली. वडील माझ्यावर रागवले नाहीत काही नाही. ती वेळ रागे भरण्याची नव्हती. मी दमलो होतो. घरी येऊन अंथरुणावर पडलो. थोड्या वेळाने वडील आले व म्हणाले, श्याम उठ बाळ, पुन्हा नाही हो मास्तर मारणार. अरे मास्तरांनी मारले तर असे पळून का जावे? आमच्या वेळेस तर घोडीवर सुद्धा चढवीत, मुलाला उलटे टांगून खालून मिरच्यांची धुरी घालीत व वर छड्या मारीत. मारायला भिवून कसे चालेल? मास्तर मारणारच. मारणार नाही तो मास्तर कसला? उठ, हातपाय धू, तोंड बघ कसे झाले कोकंब्यासारखे लाल. वाढ ग त्याचे पान आधी. मी उठलो, हातपाय धुतले. माझ्या पळण्याचे निमित्त परस्पर मास्तरांवर गेलेले पाहून मनात जरा बरे वाटले. मारण्याचे आता कमी करतील असे वाटले. माझ्यामुळे ते जपून वागतील व इतर मुलांनाही मारले तर बेताने मारतील असे मनात येऊन आनंद झाला. इतर मुलांवर मी केवढा उपकार केला असे वाटले. ती मुले माझे आभार मानतील असे वाटले. बाजीरावाच्या पळण्याने मराठ्यांचे स्वराज्य गेले, परंतु श्यामच्या पळण्याने वर्गाला स्वराज्य अगदी पूर्ण जरी नाही तरी वसाहतीचे तरी मिळाले. आणि हे सारे श्यामच्या ध्यानीमनी नसतानाही. मी का पळून गेलो होतो हे तीन जणांना माहीत होतं, मला, आईला व देवाला. शनिवार असल्यामुळे दुपारची शाळा नव्हतीच. मी जेवून पुन्हा निजलो. खूप दमलो होतो व ऊनही सडकून लागले होते. तिन्ही सांज होऊन दिवे लागण्याची वेळ झाली तरी मी झोपलेलाच होतो. आई माझ्या अंथरुणाजवळ आली. ती माझ्याजवळ बसली. तिने माझ्या कपाळाला हात लावून पाहिले. तिने हाक मारली, श्याम. मी डोळे उघडले. आईने अंगावर हात ठेवला होता. ती वात्सल्याने म्हणाली, श्याम, बरे नाही का वाटत? अंग दुखतंय? मी सांगितलं तरी ऐकलं नाहीस. असं म्हणून आई माझे अंग चेपू लागली. मी माझे डोके एकदम आईच्या मांडीवर ठेवले व रडू लागलो. माझे रडणे आवरून मी आईला म्हटलं, आई, मी तुझे ऐकले नाही असं पळून गेलो म्हणून तू रागवलीस होय? मास्तरांनी मरले म्हणून नाही हो मी पळालो. तू नाही का एखाद्या वेळेस मारीत म्हणून मी पळतो का? भाऊंना वाटलं की त्यासाठी मी पळालो. तू काल म्हणालीस जायचे तर पायी जा, आहे ताकद.
आई, मी पायी जाऊ पाहत होतो, परंतु माझ्या शक्तीपलीकडचे मी करू पाहत होतो. कुठे बाळ ध्रुव आणि कुठे तुझा शेंबडा श्याम? आई, तुझ्या श्यामवर रागवू नकोस. तुझा श्याम आतताई व हट्टी आहे. मनात येईल ते तो करू बघतो, मग असा फसतो व रडतो. तू नाही ना रागवलीस? तू न तुझे न ऐकता व तुला न सांगता पळून गेलो म्हणून नाही ना रागवलीस? सांग आई, सांग, नाही म्हण. माझे तोंड कुरवाळून व माझे डोळे पुसून आई म्हणाली, श्याम, मी का रागवेन? मला रागही आला नाही व तू पळून गेलास म्हणून वाईटही वाटले नाही. तुझ्या काळजीमुळे वाईट वाटले. तू लहान, तुझे कसे होईल यामुळे डोळे भरून येत होते. मी काल तसे बोलले, माझेच शब्द कारण म्हणूनही वाईट वाटत होते. परंतु तू पळून गेलास हे फार वाईट केलेस असे मनात येऊन सुद्धा वाईट वाटले नाही. श्याम, तू वाईट गोष्टीसाठी थोडाच पळून जात होतास. परवा गावातल्या कोणाचा असा मुलगा नाटक कंपनीत जाण्यासाठी पळून गेला, तसा का तू पळून जात होतास? तू देवासाठी पळून जात होतास, गंगेच्या स्नानासाठी पळून जात होतास. तुला मी कशी रागवू? बाळ, तुझा मला अभिमानच वाटेल. माझा श्याम पळून गेलाच तर देवासाठी गेला असे मी अभिमानाने म्हणेन. श्याम, एक लक्षात ठेव, तुझ्या आईचे एक वाक्य लक्षात ठेव. चोरी चहाडी करून पळू नकोस, वाईट संगतीसाठी पळू नकोस, भीतीने पळू नकोस. देवासाठी पळून गेलास तर जा. साऱ्या संतांनी तेच केलंय. देवासाठी माझा मुलगा पळून जावा अशी प्रार्थनाही मी करीन. धन्यवाद.